1 चमचा त्याच्यात मी अर्धा चमचा हळद टाकते, 2 चमचे छान मिक्स करून घ्यायचे. छान झालं आहे, सुगंध पण त्याचा छान घरभर पसरला आहे टोमॅटो राईसचा छान. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण tomato bhat कसा बनवायचा ते बघणार आहे. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनला वगैरे पण देऊ शकता किंवा संध्याकाळचा चपाती भाजी वरण भात करून कंटाळा आला असेल तर फटाफट अशी होणारी ही रेसिपी आहे टोमॅटो भातची, जी सर्वांनाच घरात आवडेल. चला तर मग tomato bhat बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. tomato bhat बनवायला मी 1 ग्लास तांदूळ घेतला आहे, तो आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ 2 ते 3 वेळा मी पाण्यातून धुवून घेणार आहे. बासमती तांदूळच घेतला आहे मी अक्का. त्यात सगळी पावडर वगैरे पण तांदळाला लावलेली असते, ती चांगली स्वच्छ आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्यातून धुवून काढायचे आहे. आणि पाणी टाकते मी, अजून 2 वेळा धुवून घेते स्वच्छ. 2 ते 3 वेळा छान स्वच्छ पाणी येईपर्यंत मी धुवून घेतलं आहे. आता आपण बनवायला घेऊया. याला काय आपल्याला भिजत वगैरे घालायचं नाही, आपण डायरेक्टच करणार आहे. भात हा मी डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहे, म्हणून कुकर ठेवला आहे गॅसवर. कुकर आपला चांगला तापला आहे. त्यात मी आता 1 ते 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल हे तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे, तुम्हाला कमी जास्त किती पाहिजे करू शकता. 1 चमचा तूप, 1 चमचा तेल पण टाकू शकता, त्याने पण छान चव येते टोमॅटो भातला. 1 छोटा चमचा हिंग घेतलं आहे ते टाकते. हिंग चांगलं तडतडायला द्यायचं आहे. हिंग टाकल्यावर ही 1 चमचा चणा डाळ घेतली आहे ती टाकते. 1 चमचा उडदाची डाळ घेतली आहे ती टाकते. चण्याची डाळ आणि उडदाची डाळ छान आपल्याला थोडी भाजवून घ्यायची आहे गुलाबी रंगावर थोडी. 2 ह्या लाल मिरच्या टाकते मी संकेश्वरी, तुमच्याकडे दुसऱ्या कोणत्या असल्या त्या टाकलात तरी चालेल, काश्मीरी वगैरे. ह्या 2 हिरव्या मिरच्या टाकते.
तर एक कांदा घेतला आहे मी लांबट कापून, तो टाकते. कांदा छान आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. मी 4-5 कढीपत्त्याची पानं घेतले, ती टाकते त्यात. कढीपत्ता मी वरून टाकते कारण जळू नये म्हणून. तेलावर डायरेक्ट आपण फोडणीवर टाकला तर कढीपत्ता जळतो, असा कांद्यात टाकला तर त्याचा एक छान सुगंध येतो आपल्या भाताला किंवा कोणत्याही पदार्थाला. छान आपला कांदा भाजला आहे. आता ह्याच्यात मी हे टोमॅटो टाकते. 3 मोठ्या मापाचे मी टोमॅटो घेतले, कारण tomato bhat आहे म्हणून टोमॅटो जास्त प्रमाणात टाकायचे आहेत. त्याच्यात मी अर्धा चमचा हळद टाकते, 2 चमचे लाल तिखट टाकणार आहे. तिखट पण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हा 1 चमचा गरम मसाला टाकते. सर्व मसाले आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. आता 1.5 चमचा मी मीठ टाकते याच्यात, एक आणि थोडासा टाकते कारण टोमॅटोमध्ये पण खारटपणा असतो थोडा, त्याच्या हिशोबानेच आपल्याला मीठ टाकायचं आहे. ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटो आपले छान नरम होतील. मीठ टाकले ते मिठामुळे नरम होतात टोमॅटो छान. 2 मिनटं झाले, झाकण काढून आपण चेक करूया. टोमॅटो आपला छान गळला आहे. त्याला थोडासा स्मॅश करायचा चमच्याने. खोलगट चमचा घेऊन त्याच्या उलट्या साईडने पण स्मॅश करू शकता. छान टोमॅटो स्मॅश करून घेतला आहे मी, बघू शकता तुम्ही चमच्याने. आता ह्याच्यात आपल्याला हे तांदूळ टाकायचे आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले. पाणी सर्व काढून टाकले मी. आधी तांदूळ टाकून आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. छान सर्व तांदूळ मिक्स करून घेतला आहे मी. आता हे मी कड काढून घेतलं आहे पाण्याला. ज्या मापाने आपण भात घेतला आहे त्याच मापाने दीड ग्लास मी पाणी घेतलं आहे, ते पण उकळतं पाणी घेतलं आहे, म्हणजे आपल्या भाताचे टेम्परेचर लो नाही होणार म्हणून उकळतं पाणी टाकायचं आहे त्यात. त्याला छान असे बुडबुडे आले आहेत, म्हणजे उकाळी आलेली आहे आपली, कारण आपण गरम पाणी टाकलं. कुकरचं झाकण लावून असं मीडियम गॅसवर आपण 2 शिट्ट्या करून घेऊया. 2 शिट्ट्यांमध्ये छान आपला भात झाला आहे. सुगंध पण त्याचा छान घरभर पसरला आहे टोमॅटो राईसचा, छान सुटसुटीत पण झाला आहे.
आता ह्याला सर्व करायला घेऊया. अशी गरमागरम आपली टोमॅटो भातची रेसिपी रेडी आहे. रंग, टेक्स्चर पण किती छान आलं आहे त्याचं. कशी वाटली तुम्हाला ही टोमॅटो भातची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि नक्की करून पण द्या तुमच्या मुलांना टिफिनला, खूप आवडेल. गरमागरम भात दह्याबरोबर किंवा पापड किंवा कोशिंबीरबरोबर पण सर्व करू शकता कोणत्याही.